आज आहे अनंत चतुर्थी, सो जाताना नमस्कार करून जाऊया म्हटलं. एकदा का हात साफ करून घेतला ना तर मग आरामात चालवू शकेल मी गाडी.
मग चल हात धुतो तुझं पाण्यानं. चल गे पोरी.
मी हवेत उडायला लागली. मला असं वाटतं ना की मी गाडी चालवतीये. मला असं वाटतं मी अंतराळात उडते विदाऊट ड्रायव्हिंग.
मगाशीच म्हणतो की गाडी जरा दाखवतो तुला चालवायला.
जेवढा सीट आहे ना तेवढी डिक्की आहे.
हा.
कसं वाटतंय पिताश्री?
काय नसतं तो धरायचं मला नंतर. हा झूट बोलते तू, हलवायचं नाही
शूट चालू आहे. तर गाडी घेतल्याबद्दल तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल thank you so much. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललोय शेतात.
रेल्वे कसं. चला चाललो गाईज, बाय. इकडे बघा नवीन गाडी आज उद्घाटन होणार आहे नवीन गाडीचं इकडं. ऐक, तुझं काय होत नाही वाटतं तिथं.
ह्याला कोण धरणार? चला तर आता आम्ही आलोय गणपतीच्या मंदिरात, पण आज आहे अनंत चतुर्थी, सो जाताना नमस्कार करून जाऊया म्हटलं. अतुल आणि मी आलोय पुढे, पण मम्मी पप्पा पण आलेत. अजय मागे राहिलाय, तो येतोय आता थोड्या वेळात.
ते पुढे गेले अजय.
गेलाय पुढे गेलाय म्हणजे आपणच लेट आले.
गेला?
चला.
चला.
सुरेश भाऊ आरती येतो मंदिरात जरा नियोजन वाढवले.
एकदा का हात साफ करून घेतला ना तर मग आरामात चालवू शकेल मी गाडी.
मग चल हात धुतो तुझं पाण्यानं. चल गे पोरी.
हे माझं असं हे मला कसं वाटतंय, इतकी स्मूथ गाडी आहे ना, आणि मला असं वाटतंय मी हवेत उडायला लागली. मला असं वाटतं ना की मी गाडी चालवतीये. मला असं वाटतं मी अंतराळात उडते विदाऊट ड्रायव्हिंग.
मगाशीच म्हणतो की याला ही गाडी अशी हवेत उडल्याच वाटते. काय तर आहे कडक.
असं म्हणजे तर गाडी चालवल्यासारखंच वाटत नाहीये मला. आपण मागे बसल्यावर पण किती हे वाटत.
तेव्हा मागणे
यांना म्हणायचं चालू गाडी.
चालू भारती काय भारती का होत गाडी हेवी
नाही, हेवी आहे.
नाही पाहिजे.
आहे, हेवी
तसं इलेक्ट्रिक मधून हेवी आहे, पण पेट्रोल गाडीपेक्षा हलकी आहे.
असं वाटतच नव्हतं की मी गाडी चालवते, असं हवेतच उडल्यासारखं.
एकदम सायलेंट आहे का नाही? काहीच आवाज नाही, काहीच खडखड नाही, काहीच व्हायब्रेशन नाही.
सायलेंट आणि एवढी स्मूथ आहे, एवढी स्मूथ आहे. असं वाटत होतं, असं वाटतच नव्हतं की मी गाडी चालवते. असं वाटत मी मागे बसून नुसती उडतीये. छान वाटलं. येताना बघा किती काय काय सामान आणले आम्ही, खाणं पिणं. इथं जवळ लवकर नाही आहे ना काय भेटत.
डिक्की बूट स्पेस मोठा असल्याचा फायदा.
हां, आणि एवढं सामान आणताना आपल्याला वेगळ्या पिशवीची गरज लागते, पण ह्याची डिक्की तुम्ही बघू शकता किती मोठी आहे बघा. इथून जेवढा सीट आहे ना तेवढी डिक्की आहे, त्यामुळे ना भरपूर सामान बसते.
हा,
अजून पण बसते ह्यात सामान.
34 लिटरचा बूट स्पेस आहे.
हम्म.
आपण टॉय आपलं.
हे बघा, पप्पांनी आता फर्स्ट टाइम चालवली ना, सेकंड टाइम. त्या पप्पांना खूप हाऊस आली नवीन गाडी चालवायची. हाऊस आहे नवीन गाडी चालवायला. तिथं माकड आले.
तिकडे बुबू आली.
तिथे झाडावर बसले. अतुल काय द्यायला गेलाय? बिस्किट पडलं खाली. अतुल गेलाय तर बिस्किट द्यायला. केळ होय, अच्छा. हा हा. कसं वाटतंय पिताश्री, नवीन गाडी चालवायला स्मूथ वाटते का? हा, खडखड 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 वाजते. हा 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 हा.
नाही नाही, फेक त्या जवळ फेक जा.
खाली ठेव, आपण इकडं आलो खाऊन जाईल ते.
मुद्दाम घेतलं, अंगावर आलं तर ही फिरवायचं.
सूर्य बघा किती छान आलाय. सनसेट.
हा, ये तू इकडे, मम्मी इकडे जा, तू तिकडे जा, मम्मी तू इकडे. काय नसतं तो धरायचं मला नंतर. हा, झूट बोलते तू, हलवायचं नाही देणार.
शूट चालू आहे आणि मस्त सूर्य आलाय संध्याकाळचा.
हा, सगळे धरा. हा, मी ते नंतर धर नसतं ते दे की.
सगळ्यांच्या मस्त झोप झाल्यात जेवल्यानंतर छान. येत आहे त्या भेंडी झाडाजवळचं.
काय thank you.
चला आता जस जसं सूर्य खाली चाललाय तस तसा अंधार होत चाललाय. हा,
मम्मा मम्मा बंद कर.
चला हळूहळू संध्याकाळ व्हायला लागली आणि फटाफट आम्ही आता शूट, कॉमेडी व्हिडिओचा शूट चालू आहे. तसं दुपारी झाले असते, पण आमचं काय झालं, आम्ही जेवल्यानंतर आराम केला आणि आराम करायला लागलो तर सगळ्यांची झोपच लागून गेली. मग सगळ्यांची गाढ झोप लागली आणि आम्ही बाहेर आमच्या जो पोर्च आहे तिथेच झोपून गेलो होतो. मग त्यानंतर जर उठलो आणि परत शूटला लागले.
नाही, मी लपून मारणार आहे, नको लावणार. तुमचं घरात आहे
विहानला घेतले पप्पांनी आणि आता इथे शूट चालू आहे.
मम्मी. जरा लाईट इकडे आहे. ए बघ, लाईट कुठे आहे बघ. नाही, हा गवत नाही, भेंडी
हा, इकडे लाईट आहे बघा जो.
आता संध्याकाळी जाऊन बघू आता पुढचं काय काय स्वयंपाक वगैरे.
नुसतं काय तर केलं बरं. गवत काढा, खाली बसा मग इकडे घे. ए ओ, इथं बस.
तर गाडी घेतल्याबद्दल तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल thank you so much. हे ना, बाय.
बाय.
आता आम्ही घरी चाललोय. <laughs> थांब थांब, आपण बाय व्यवस्थित करायचं. थांब मुला, जरा थांब, मुला मुला जरा थांब. चला तर आपण आता सगळे सामान आवरावर करायला लागलो. आता मी पण जाते आतमध्ये. आणि चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.
गावातली माणसं निघाली.
Bye bye.
Bye.